आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
म्हसवड नगरपालिकेच्या मतदार यादीत बोगस नावे आढळून आल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अभयसिंग जगताप यांनी केला आहे. त्यांच्या मते, एकाच मतदाराचे नाव तीन वेळा नोंद झालेले असून अशा प्रकारच्या अनेक बोगस नोंदीचा पुरावा त्यांनी सादर केला आहे. नगरपालिकेतील चारशे साठ मतदारांची तब्बल नऊशे त्रेचाळीस वेळा मतदान होत असल्याचे स्पष्ट पुरावे आमच्याकडे आहेत. मासाळवाडी येथील आनंदा मासाळ हे म्हसवड नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत. मात्र त्यांच्या पत्नीचे मतदान दुसऱ्या वार्डात नोंद झाले असल्याचाही त्यांनी उल्लेख केला. अभयसिंग जगताप यांनी पत्रकार परिषदेत प्रशासनावर आणि निवडणूक आयोगावर टीका करत विचारले, ही लोकशाहीची थट्टा नाही का? भाजप सत्ता मिळवण्यासाठी अजून किती हेराफेरी करणार आहे? निवडणूक आयोग झोपेत आहेत का? त्यांनी प्रशासनाकडे तातडीने चौकशीची मागणी केली असून न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील असा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी आनंदा मासाळ, राष्ट्रवादी Congress पार्टीचा एक सक्रिय कार्यकर्ता आहे आणि आता येणाऱ्या नगरपालिकेला मी स्वतः इच्छुक उमेदवार आहे. माझ्या प्रभागामधून, प्रभाग क्रमांक दोन मधून गेली पाच सहा वर्ष झालं मी त्या ठिकाणी काम करतोय, लोकांचं सामाजिक असेल सगळ्याच बाजूने. आणि ज्या वेळेला ह्या मतदार याद्या आल्या त्यावेळेला ठीक आहे, आम्हालाही बरं वाटलं की आता बाबा इलेक्शन जाहीर झालेलं आहे, गेली पाच वर्ष आम्ही काम करतो ते कुठेतरी आता फळाला येणार आहे. आणि ज्या वेळेला खरं मतदार यादी आम्ही हातामध्ये घेऊन बघायला लागलो त्यावेळेला कळालं की जी खरंच मतं आमच्या बाजूने होणारी मतं आहेत, म्हणजे त्यांनाही माहिती असतं विरोधकांना कोणाला कोणाचं मत एक पन्नास टक्के लोकांना गेज केलं जातं. अशा पद्धतीनं जी आमची जवळची लोक आहेत अशा लोकांची लोकांचं मतदान आमच्या बाजूच्या प्रभागामध्ये, माझा प्रभाग दोन येतो आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि काही तीन मध्ये अशा पद्धतीने केलं. आणि त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने जे होणारी मतं आहेत अशी मतं डबल डबल नाव त्या ठिकाणी घातली गेली. एकाच मतदाराचं नाव दोन वेळा त्या ठिकाणी आणलं गेलं. शेजाऱ्याच्या सुद्धा प्रभागाचं प्रभागातलं मतदान आमच्या प्रभागामध्ये लावलं गेलं की जे मतदान आम्हाला म्हणजे विरोधी पक्षाला कधीही होत नाही असे असे मतदान आहे, मतदानाचा गट्टा आहे. आणि त्यात विशेष गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की मी स्वतः उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार आहे आणि माझ्या स्वतःच्या घरातलं माझ्या पत्नीचंच नाव माझ्या शेजारच्या प्रभागामध्ये आहे. त्याच्याकरता मी स्वतः आता दोन हरकती दिलेल्या आहेत त्याच्या नगरपालिकेमध्ये, पण तरी सुद्धा ते कव्हर होईल की नाही होईल ह्याच्यावर आमचा विश्वासच राहिला नाही आता, कारण यांनी जाणून बुजून केलेल्या गोष्टी आहेत. याच गोष्टी जर उद्या झाल्या तर ठीक आहे, वेल अँड गुड, पण नाही झाल्या तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी न्याय कुणाकडे मागायचा?
असा फार मोठा प्रश्न आहे. उद्या माझ्या घरातलं मतदान जर दुसऱ्या प्रभागामध्ये जात आहे, मी कुणाला मतदान मागायचं? माझे जे लोक आहेत, जे हक्काचे लोक आहेत, माझ्यासोबत असणारे लोक आहेत, त्यांचं मतदान दुसऱ्या प्रभागामध्ये लागलेलं आहे. तर ही फार मोठी बाब आहे. याच्याकरता आम्ही राष्ट्रवादी Congress पार्टी आम्ही सगळे एकत्र येऊन कार्यकर्ते आम्ही याच्यावरती हरकती घेतलेल्या आहेत आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये आम्ही सगळे मिळून जी काही लढाई यामध्ये लढायला लागणार आहे ती शंभर टक्के सर्व ताकदीनिशी आम्ही लढणार आहे. जे काय होईल ते आम्ही बघून घेऊ, पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही या हरकतीवरती आणि आम्हाला हा न्याय मिळाला पाहिजे याच्याकरता तुम्ही सगळे पत्रकार बांधव आमच्या पाठीशी राहाल एवढी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.